फुलंब्री शहरात नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून सर्वच पक्षांनी आपली मोर्चे बांधणी सुरू केली आहे. सुरुवातीला भाजपा, काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे यांची शिवसेना यांनी स्वतंत्र निवडणुका लढवण्याच्या चर्चा होत्या. मात्र ऐनवेळी महाविकास आघाडीने एकत्रित निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं आहे.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला नगराध्यक्ष पद तर नगरसेवकांसाठी आठ जागा तसेच काँग्रेसला नगरसेवकांसाठी आठ जागा तसेच शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटासाठी केवळ एक जागा देत युती करण्यात आली आहे. महायुतीमध्ये मात्र अद्यापर्यंत कुठल्याच हालचाली नसल्याचं दिसून येत आहे. शिंदे सेना स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून भाजपातर्फे माजी नगराध्यक्ष सुहास शिरसाट यांनी शिंदे सेना आणि अजित पवार गटाला निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव दिला आहे. मात्र त्यांच्याकडून अपेक्षित उत्तर न मिळाल्यास भाजपा देखील स्वबळावर निवडणूक लढवेल असं त्यांनी सांगितलं आहे. मात्र महायुतीच्या प्रस्तावाची घडी देखील बसली नसताना शिंदे सेनेच्या वतीने आनंदा ढोके यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरल्याने चर्चेला उधाण आले आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख हे बैठकीला येणार असून महायुतीचा तिढा सुटेल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दोन हजार बारा साली पहिली नगरपंचायत निवडणूक झाली, त्यावेळी भाजपामध्ये प्रवेश करत सुहास शिरसाट यांनी शहर विकास आघाडीचे उमेदवार राजेंद्र ठोंबरे यांचा एकशे नव्वद मतांनी पराभव केला होता आणि प्रथम नगराध्यक्ष होण्याचा बहुमान मिळवला होता. यावेळी देखील सुहास शिरसाट विरुद्ध राजेंद्र ठोंबरे हे निवडणूक लढवतील अशी शक्यता असताना शिंदे सेनेतर्फे युती न झाल्यामुळे यावेळी तीन पक्षाचे उमेदवार हे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी रिंगणात येऊ शकतात अशी चित्र दिसत असून दोन हजार बारा साली नगरपंचायत निवडणुका झाल्या त्यावेळी पानवाडी हे गाव स्वतंत्र होते. मात्र मागील वर्षी या गावचा समावेश फुलंब्री हद्दीमध्ये झाला असून फुलंब्रीमध्ये एकूण सतरा हजार सहाशे तीस मतदार असून यात पानवाडी गावाचा समावेश झाल्याने बाराशे पंचवीस मतदान वाढल्याने मुस्लिम समाजाचे मतदान हे जवळजवळ सहा हजार पाचशे पर्यंत पोहोचले असून माळी समाजाचे चार हजार तीनशे मतदानाचा आकडा समोर आलाय. राहिलेल्या अठरा पगड समाजाचे मतदान असून आता मतदार कोणाला जन्म देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.